तर नमस्कार, मी Udayraje parbat आपल्या सर्वांचं मनापासून एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मी तुमच्यासाठी असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येतच राहीन. तर चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर मित्रांनो, आता चालू आहे makarsankranti. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. आमचे तिळगुळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर मित्रांनो, मकर संक्रांतीचा सण आता चालू आहे. तर मकर संक्रांतीचा हा सण सलग 3 दिवस आपल्या महाराष्ट्रात साजरा केला जातो. पहिल्या दिवशी म्हणजेच भोगी साजरी केली जाते, त्याच्यानंतर मकर संक्रांतीचा सण आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रात. तर आपल्या महाराष्ट्रात असा 3 दिवस हा सण साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगीच्या दिवशी जी आपल्या रानातील ह्या दिवसात पिकणाऱ्या ज्या भाजीपाला आहे तो सर्व गोळा करून एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते. आणि Sankranti दिवशीच स्त्रिया सगळ्या ह्या भाजीपालाचा वाण तयार करतात आणि आपल्या मातीच्या गाडग्यामध्ये भरून देवाला सुद्धा अर्पण करतात आणि स्त्रिया एकमेकांना ओवाळतात. आणि तिसरा दिवस म्हणजे संक्रांतीचा, त्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम बायांचा असतो. तर असा हा आपल्या महाराष्ट्रातील सण आहे. तर हा सण खूपच उत्सुकतेने आणि आनंदाने पार पडतो. तर मकर संक्रांत हा सण प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्यात 14 किंवा 15 जानेवारीला साजरा होत असतो. तर त्या दिवशी संक्रांतीपासून सूर्य हा मकर राशीत हळूहळू मोठा होताना आपल्याला दिसतो आणि तिथनं दिवस पण खूप मोठा होण्यास चालू होतो. तर मकर राशीत या दिवशी सूर्य आपलं अर्पण करतो आणि त्या दिवसापासून स्वतःचा दिवस थोडा थोडा वाढतो आणि रात्र बारीक होते. तर असा हा मकर संक्रांतीचा सण प्रत्येक राज्यात भरभराटीने आणि नवनवीन पद्धतीने साजरा केला जातो. तर काही भागात आपण बघत असाल की मकर संक्रांतीच्या वेळेस पतंगसुद्धा उडवले जातात. प्रत्येक भागात प्रत्येक ठिकाणी आपापल्या वेगवेगळ्या परंपरा आणि रूढ्या साजरी केल्या जातात. तर असा हा मकर संक्रांतीचा सण. तर पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.